बँकेत आणि आस्थापनामध्ये मराठी भाषेचा वापर करण्यात यावा, मनसेनं दिले स्टेट बँकेच्या मॅनेजरना निवेदन, अन्यथा मनसे स्टाईलनं आंदोलन करण्याचा दिला इशारा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी बँक आणि आस्थापनांमध्ये मराठी भाषेचा वापर केला जातो का याची चौकशी करण्याचे आदेश मनसेच्या पदाधिकाऱ्यांना दिले होते. त्यानुसार आज मनसेचे शहराध्यक्ष विठ्ठल शिंगाडे यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकाऱ्यांनी स्टेट बँकेच्या मुख्य शाखेमध्ये निवेदन देऊन मराठी भाषेचा वापर करण्यात यावा अशी मागणी केली आहे. बँकेचे मॅनेजर यांना निवेदन देऊन बँकेत इतर भाषेचा वापर होत असल्यानं मराठी बँक ग्राहकांना अडचणींना तोंड द्यावं लागत असल्याची समस्या मांडली. त्याचबरोबर मराठी भाषेचा वापर बँक व इतर आस्थापनांमध्ये झाला नाही तर मनसे स्टाईलनं आंदोलन करण्याचा इशारा यावेळी मिरज शहर अध्यक्ष विठ्ठल शिंगाडे यांनी दिलाय. यावेळी मिरज तालुका अध्यक्ष प्रकाश साळुंके, शहर उपाध्यक्ष श्रीनाथ कोळी, विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष शुभम कदम, विद्यार्थी सेना शहर अध्यक्ष सोहेल पटवेगार व मनसैनिक उपस्थित होते.
मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना मिरज शहराध्यक्ष विठ्ठल शिंगाडे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी तीस तारखेला जो गुढीपाडवा मेळावा झाला, यामध्ये मनसैनिकांना सांगितलं की महाराष्ट्रात ज्या बँका आहेत, ज्या आस्थापना आहेत, त्यात मराठी बोलली जात नाही आणि बोलली जाते का नाही याची चौकशी करा. या अनुषंगाने आज आम्ही भारतीय स्टेट बँक येथे येऊन अ, स्टेट बँकच्या मॅनेजरने एक पत्र दिलं की आपल्या आस्थापनेमध्ये मराठी भाषा वापरली जावी. जे स्लिपा भरल्या असतात ज्यामध्ये हिंदी इंग्लिश लिहिलं असते, हे सगळं मराठीत व्हावं यासाठी आज आम्ही बँकेचे मॅनेजर यांना पत्र दिलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की मराठी भाषा ही वापरली गेलीच पाहिजे. जर मराठी भाषेचा वापर होत नसेल तर त्याला मनसे स्टाईल उत्तर दिलं जाईल. येत्या आठ दिवसात जर असं नाही झालं तर जे होईल त्यासाठी बँक जबाबदार राहणार आहे. आणि दुसरा विषय महत्त्वाचा असा की जे गुणरत्न सदावर्ते आहेत ते सारखं आपल्या अकलेचे तार तोडत असतात. राजसाहेबांनी विषय घेतला की त्यात काहीतरी मध्ये बोलायचं आणि उगाच मीडियाची वावा मिळवायची. काल त्यांनी स्टेटमेंट केलं की मेरी मर्जी, मैं चाहे इंग्लिश बोलू, हिंदी बोलू, मराठी बोलू, मेरी मर्जी. याच्या गुणरत्न सदावर्तेंना सांगू इच्छितो की आपले तार तोडायचे बंद करा, नाहीतर मनसैनिक एकदा पेटले की तुम्हाला मनसैनिकाच्या भाषेत उत्तर मिळेल आणि उत्तर असं मिळेल की परत तुम्ही राजसाहेबांच्या नादाला लागणार नाही.